46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीसाठी एकूण 9 उमेदवारांनी दाखल केलेल्या नामनिर्देशन पत्रांपैकी एकही नामनिर्देशन पत्र माघार केलेलं नसल्याचं सांगण्यात आलंय. एकूण 9ही उमेदवार निवडणुकीसाठी पात्र ठरलेत, त्यांना चिन्हांचं वाटप केल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिली आहे. यामध्ये आयरे राजेंद्र लहू बहुजन समाज पार्टी यांना हत्ती, नारायण तातू राणे भारतीय जनता पार्टी यांना कमळ, विनायक भाऊराव राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मशाल, तर अशोक गंगाराम पवार बहुजन मुक्ती पार्टी यांना खॉट, मारुती रामचंद्र जोशी वंचित बहुजन आघाडी यांना प्रेशर कुकर, तर सुरेश गोविंदराव शिंदे सैनिक समाज पार्टी यांना शिट्टी, तांबडे अमृत अनंत अपक्ष उमेदवार यांना 7 किरणांसह पेनाची निब, विनायक लहू राऊत अपक्ष उमेदवार यांना चिमणी, तर शकील सावंत अपक्ष उमेदवार यांना माईक या चिन्हाचं वाटप करण्यात आले.